Rahul Solapurkar हा व्यक्ती चित्रपटामध्ये जसा हैवान आहे तसा वैयक्तिक जीवनात किती हैवान असू शकतो याचं ज्वलंत उदाहरण काल त्यांनी छत्रपती शिवरायांच्या इतिहासाबद्दल जे काही चुकीचं भाष्य केलं त्यातून जाणवतो. अगदी रियासतकार सरदेसाईंपासून ग ह खरेंपासून जयसिंगराव पवार साहेबांपर्यंत अनेक इतिहास संशोधकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्र्याच्या इतिहासावर भाष्य केलेलं आहे, संशोधन केलेलं आहे. शिवाजी महाराजांचा इतिहास हा गमतीने नाही तर गांभीर्याने घेण्याची गरज असताना अशा प्रकारे शिवरायांनी लाच देऊन आग्र्यातून स्वतःची सुटका करून घेतली. त्यावेळेस काही पेटारे बिटारे नव्हते, हिरकणी नावाचा बुरुजच अस्तित्वात नाही. अशी अकलेचे तारे तोडण्याची हिंमत सोलापूरकर नावाच्या एका विकृताची झाली कशी? महाराष्ट्र सरकारला, विशेषतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis जी, महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब, आदरणीय अजितदादा, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलारजी, आपल्याला विनंती आहे की या नराधमावर देशद्रोहासारखा गुन्हा दाखल होण्याकरता आपण निर्देश द्यावेत. Chhatrapati Shivaji Maharaj आंच्या इतिहासाचा इतिहासाशी जर अशी प्रतारणा वारंवार होत असेल, म्हणजे आपटे गेला का सोलापूरकर उठतो आणि परत एखादी विकृती जन्माला येते, ह्या विकृतीला वेळीच आळा घालावा. महाराष्ट्र सरकारने अशा नराधमांना पाठीशी घालू नये. जर याला हिरकणीचा बुरुज माहीत नसेल तर याला टकमकीचं टोक दाखवावं का, असा संताप शिवप्रेमी व्यक्त करत आहेत. त्यामुळे सोलापूरकर यावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis जी आपण कायदेशीर कारवाई कराल अशी मला अपेक्षा आहे. आणि जर शासनानं कारवाई केली नाही तर मी स्वतः विधिमंडळाच्या येणाऱ्या अधिवेशनामध्ये या वादग्रस्त वक्तव्याचा निषेध करेलच, पण अशा प्रकारचा कायदा जर मांडला तर तो पारित या सरकारने करावा. महाराष्ट्राची जनता शिवाजी महाराजांचा अपमान सहन करून घेत नाही. शिवाजी महाराज हा गमतीने घेण्याचा विषय नाही. Chhatrapati Shivaji Maharaj हे जाज्वल्य शौर्याचं प्रतीक आहे. ते राष्ट्रनिर्माते आहेत, ते युगनिर्माते आहेत. अशा प्रकारे कोणी उपटसुंब उठतो आणि आपण टकलू हैवान कसे होतो ते सिद्ध करतो. म्हणजे एखाद्याच्या डोक्यावर केस नसले तर तो किती हैवान असू शकतो याचं उदाहरण Rahul Solapurkar आहे. अशा हैवानाला वेळीच आवर घाला, याच्यावर कायदेशीर कठोर कारवाई करा.